नाही, पण EWS आणि मराठा आरक्षण असं दोघं जर OBCत टाकलं तर EWS टिकणारच नाही ना. दोन एका कॅटेगरीला दोन वर्गामध्ये आरक्षण देणार कसं?
देणार नाहीत. बरं, दुसरं म्हणजे 10% सरकारनंच सांगितलं 8%पेक्षा जास्त केवळ एकच समाज आहे, तो म्हणजे मराठा समाज. हे सरकारचे आकडे आहेत. हां, 8% एकाच समाजाला आरक्षण आहे. आता आमच्या इथे 374 जाती आणि त्यांना 27% आणि ते पण वाटून वाटून आता 17% राहिलेलं आहे. कसं काय होणार हे लोक सगळं आल्यानंतर? बरं, तिथे एवढी अहो आता ते मला त्यांच्या नेतेच सांगतात की मेडिकलला कट ऑफ पॉईंट जो आहे तो मराठा आरक्षणामध्ये कमी आहे आणि OBC आरक्षणामध्ये जास्त आहे.
हो, EWSमध्ये कमी येतो.
EWSमध्ये पण कमी येतो, पण OBCमध्ये जास्त येतो, कारण संख्या मोठी आहे.
हो.
आता हे काय त्यांना कळतच नाही आहे की याच्यामध्ये आपलं नुकसान होत आहे. परत त्यांचं नुकसान होतं, आमचंही नुकसान होतं आहे. परत त्याच्यामध्ये काय झालं की हे एक डॉक्युमेंट आहे, सरकार सांगत आहे की अजिबात आम्ही OBCचं आरक्षण कमी करणार नाही. ठीक आहे, तुम्ही आता नरेंद्रजी आपलं देवेंद्रजी बसलेले आहेत, ठीक आहे, आम्ही ते तेव्हा नाही होणार. अरे पण डॉक्युमेंट तयार झालं, दस्तावेज आज आहे उद्या नाही, आपण लोक ते तो दस्तावेज पुढे चालू राहणार आहे आणि तो सगळ्यांना ओपन केले दरवाजे. तिथे आमचं जे आहे म्हणणं आहे आणि म्हणून म्हणतो की याच्यामध्ये काहीतरी सुधारणा तर करून घेतली पाहिजे.
नाही, पण ते अनेक जण म्हणतात की नाही OBCवर याचा काही परिणाम होत नाही आहे.
हे कसं नाही होणार ना?
OBCचे अभ्यासक पण म्हणतात की होत नाही आहे. हां, एकीकडे बाकी म्हणतात हा काही न्यायालयात टिकणारच नाही आहे. न्यायालयात टिकेल की नाही टिकणार?
असं आहे की आम्ही विषयाची परीक्षा का म्हणून घ्यावी, आम्ही का गप्प बसावं? ती पुढच्या पिढीच्या आहेत ना, आम्हाला शिवाय देतील की तुम्हाला कळत होतं, तुम्ही तिकडे होता, मग तुम्हाला का तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही? ते आज असं आहे, उद्या आणखीन वेगळं होणार, कारण दस्तावेज झाला तयार, त्याच्यावर शिक्कामोर्तब कामचं होईल. त्याच्यामुळे त्याला काहीतरी रायडर, त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा काय होते का याचा प्रयत्न आम्ही करणार. आमच्या दृष्टीने जेवढं काही शक्य आहे तेवढं आम्ही करतो आहोत.
आता न्यायालयात जाणार का तुम्ही?
त्याच्यासाठी आम्हाला न्यायालयात जाऊन की बा हे शब्दरचना ही अशी अशी आहे, याची फोड काय करायची ते तुम्ही सांगा, त्याला रायडर लिहा की यांना आहे हे यांना नाही आहे. आणि मराठा समाजाला मराठा आणि कुणबी हे वेगळे आहेत, हे हायकोर्टाचे दोन डिसिजन आहेत,
हो, 2003 सालचा डिसिजन आहे.
बरोबर आहे.
हो.
सुप्रीम कोर्टाचा डिसिजन तोच आहे की मराठा कुणबी एकत्र नाही.
हो. नाही.
उलट असं म्हटलेलं आहे, हे जर मान्य केलं तर अख्खा महाराष्ट्र कुणबी होईल, अख्खा मराठा समाज, असं सुद्धा त्याच्यात नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, दुर्दैव असं आहे की मराठा समाज अतिशय विद्वान लोक आहेत, अभ्यासू आहेत, राजकारणी आहेत, समाजकारणी आहेत, लेखक आहेत, ते या सगळ्या गोष्टीवर अभ्यास करून बोलतच नाही आहेत. आम्हाला ओबीसी द्या, आम्हाला ओबीसी द्या, आम्हाला ओबीसी द्या. हां, आणि मग आमचंही नुकसान आणि तुमचंही नुकसान, ते कशासाठी तुम्ही करतात? आणि परत गावागावामध्ये मग परत एकमेकासमोर भांडणं उभे राहतात.
नाही, पण एक जो अजून आक्षेप घेतला जातोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे लवकरच आणि ओबीसीसाठी म्हणून जे मतदारसंघ आरक्षित आहेत त्या आरक्षित मतदारसंघामधला आमचा अधिकार जाईल किंवा आमचं सरपंचपद काही लोकांचं गेलं काही तर त्यामुळे राजकीय आरक्षणावर परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
100% 100% होणार. हे बा, मराठा समाज, साखर कारखाने, बँका, दूध, अमुक तमुक, आमदार, सगळं सगळं. त्याच्यामुळे गावामध्ये, लहान गावापासून त्या तालुक्यामध्ये आज तो जो आहे हा समाज जो आहे हा सगळं नियंत्रित करतो. आता मला सांगा, तुम्ही जर कुणबी म्हणून तर तिथे उभे राहिला, मी माझं उदाहरण देतो, नाशिकमध्ये, नाशिक शहरात 19 जागा OBCसाठी आहेत मागच्या ह्याच्यात होत्या, 15 कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी आहेत निवडून आले, आणि 4 जे आहेत ते मात्र मग हे वंजार ते हे वंजारी अमुक तमुक असे 4 लोक आले. झालं ना. आता तिकडे ना निदान गावात तरी कोणतरी सरपंच वगैरे गावात तरी सोडायला पाहिजे. कसं तिथून पुढे कसे येणार आहे बाकीचे समाज, पुढे कसे यावेत म्हणून तर आरक्षण दिलं आहे. आणि ते तुम्ही अडून बसलं की संपला हो विषय.
तुम्ही कोर्टामध्ये जाणार का? काय सल्ला दिलाय वकिलांनी, काय सल्ला दिला या पूर्ण प्रकरणात?
वकिलांशी आमची चर्चा सुरू आहे. आम्ही फक्त सांगितलं की आम्हाला याचं क्लॅरिफिकेशन पूर्णपणे मिळालं पाहिजे किंवा मग त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा झाली पाहिजे, किंवा रायडर वगैरे ते काय म्हणतात ते की याचा अर्थ असा घ्यावा, मग त्या पुढे मग ते कुणाला त्रास तो होणार नाही.
आज मुख्यमंत्री म्हटलेत की खऱ्या कुणब्यांना त्याचा फायदा होईल. हा खरे कुणबी हा खरे रायडर म्हणून बघायचा का?
पण ते त्याच्यात नाही ना लिहिलेलं नाही ना, त्याच्यात मराठा लिहिलं होतं, पात्र मराठा, पण पात्र शब्द काढून टाकला, फक्त मराठा. वाचा तुम्ही तो ज्या तुम्ही म्हणा ना खरे कुणबी, पण ज्यांना त्याच्यात नोंद झाली घेतलं नाही किंवा सर्टिफिकेट मिळालं नाही त्यांच्यासाठी असं असं नाही आहे ना. सरळ सरळ मराठा असंच म्हटलेलं आहे. सर
तुम्ही अगदी म्हणजे ज्यावेळेला मंडल आयोग झाला त्यावेळेला तुमचा रुद्र अवतार महाराष्ट्राने बघितलेला आहे. तुम्ही अगदी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर पवारांबरोबर गेले. आता या परिस्थितीमध्ये Chhagan Bhujbal आंची पुढचा पवित्रा काय असेल? कारण तुमच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा लढा म्हणून
सुधारणा करून घेणं, दस्तावेज नीट करून घेणं, त्यातल्या आमच्या ज्या शंका कुशंका आहेत त्या दूर करणं, काय शब्दरचना बदलायची आहे किंवा त्याला काय रायडर लावायचे की काय करायचं, जे काय असेल ते करून घेणं, त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणं.
जर हे सरकारने दिलं नाही तर काय?
सरकारनं म्हणून तर कोर्टात जातोय,
बरं.
म्हणून तर आम्ही हायकोर्टात जातोय ना. सरकार आता देऊ शकत नाही, आम्हाला माहिती आहे, ते कसं देणार, म्हणून तर हायकोर्टात जातोय.
Bhujbal साहेब अत्यंत लढवय्ये नेते म्हणून ओळखले जातात ओबीसीचे, आणि एकेकाळी पक्ष सोडणं, अगदी मंत्रिपदाचा राजीनामा देणं इथपर्यंतच्या घटनाक्रमाला आपण त्यांच्या माध्यमातून समोर गेलेलो आहे आणि त्यामुळे त्यांची ही आक्रमकता ही पुढच्या काळामध्ये या प्रश्नावर कायम राहील अशी अपेक्षा करूयात. आणि सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या राजकीय कारकिर्दीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you sir.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.